ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोरोना काळात होमिओपॅथिक उपचार पद्धती आणि औषधोपचार प्रभावी ठरले होते. होमिओपॅथिक औषधांनी आजार मुळासह बरा केला जातो. त्यामुळे येणारा काळ हा होमिओपॅथिकचा काळ असल्याचं मत समाज उद्धार समितीचे सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि मराठा साम्राज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कल्याणच्या जीआरसी हिंदी हायस्कूलमध्ये मोफत होमिओपॅथिक आरोग्य वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर शुक्ला बोलत होते. या शिबिरात डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधं देण्यात आली. समाज उद्धार समिती संचलित पिसवली गावातील जीआरसी हिंदी शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची पावन जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समारंभाचे प्रमुख पाहुणे माजी प्राध्यापक डॉक्टर जय पटेल, समाज उद्धार समितीचे संचालक Baban Chaube, doctor Dheeraj Dubey, doctor Vrushali Jadhav, doctor Ram Verma, doctor Vikas Yadav, Chandramani Chaube, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पलांडे, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते डॉक्टर वंडार पाटील आदींनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकून विद्यार्थ्यांना संबोधित केलं. समितीच्या वतीने सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांनी पाहुण्यांचे स्वागत केलं. या दरम्यान समितीने होमिओपॅथिक वैद्यकीय क्षेत्रात पंचेचाळीस वर्ष सेवा करणारे डॉक्टर जय पटेल यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं. शिवजयंतीसोबतच शाळेचे संस्थापक बबन चौबे यांचा वाढदिवसही हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे साजरा करण्यात आला. यावेळी दीपक चौबे, शिक्षक करण पाल, शिक्षिका वर्षा, जयश्री, नीतू, आदिती, सीमा, लालबहादूर यादव, सुधाकर तिवारी आदी उपस्थित होते.
श्रीमती जी आर सी हिंदी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये समाज उद्धार समितीच्या वतीने डॉक्टर जे पी शुक्ला आस्था होमिओपॅथी उपचार पद्धती होमिओपॅथी केंद्र यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती थाटात या ठिकाणी साजरा करण्यात. महत्त्वाचं म्हणजे मंत्र उपचार भटजी आले होते आमच्याकडे, त्यांनी मंत्र उपचारद्वारा त्यांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. सुंदरसं मखर तयार करण्यात आलेले आहे. सकाळी आठ वाजल्यापासून ही जयंती या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. विद्यार्थी होते आणि हे औचित्य साधून आज संस्था अध्यक्ष माननीय चौबेजींचा वाढदिवस पण आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी होमिओपॅथिक मोफत होमिओपॅथिक शिबिरचं आयोजन केलेले आहे. होमिओपॅथी शिबिरामध्ये जेवढे रुग्ण आज येणार आहेत सर्वांना मोफत औषधं देण्यात येणार आहेत. कन्सल्टिंग फी फ्री आहे. एवढंच नव्हे, येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत त्यांचा आजार बरं होत नाही तोपर्यंत त्यांचं उपचार निःशुल्क असणार आहे, मोफत असणार आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी बघा, सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. निर्मल फार्मसी आहेत, इतर फार्मसीवाले आम्हाला सहकार्य करतात आहेत. आणि होमिओपॅथिकमध्ये जे उपचार पद्धती असतात, जुनाट आजार असो, चांगल्या स्वरूपात तो बरं होतं, म्हणून होमिओपॅथिक आरोग्य शिबिरचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि प्रेमाने बोलूया, छत्रपती शिवाजी महाराज की.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.